त्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे, रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे, तर दोन जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या दोन जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांच्या चर्चाही केलेली आहे. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव पुढे येत नाही. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जातं. जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं 2012मध्ये मुंबईच्या BMC निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती RPIने पाठिंबा दिल्यानंतर. ते आता माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही. ही महायुती RPIच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन पक्षाला कडे लक्ष दिलं जात नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्यासमोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं देशभर पक्ष वाटलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं दोन आमदार निवडून आणलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं